हॅलो, कसे काय एवढे शांत बसले? एवढे शांत कसे बसले? कोणाचा ओरडा भेटला?
मॅडमचा.
का भेटला ओरडा?
शांत नाही राहायचंय.
शांत नाही, नुसती चिमण्यांसारखी चिव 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 चिव. मग भेटला ओरडा. आता कसे चुप्प झाले, एकदम गुपचूप बसलेत का नाही? तुम्हाला सांगितलंय मी, माझं ऐकलं नाही, ओरडा ओरडा आरडाओरडा करत राहिले सारखे. अभ्यास करताना नाही आरडाओरडा करायचा, एरवी करतो की नाही आपण, तर मग तुमच्याशी कट्टी होणार मी.
टीव्ही दाखवला का नाही?
हा, टीव्ही दाखवताना करताना मस्ती
टीव्ही दाखवला का नाही कधी? नाही.
नाही करत, तेव्हा कसे शांत बसतात. आणि अभ्यास करताना मग शांत नको बसायला का? आता बघा, तुम्हाला सांगितलंय मी, परत जर मी सांगितलं अभ्यासाच्या वेळी शांत बसा आणि लक्ष नाही दिलं तर मग आपली कट्टी होणार. हा, चालेल ना तुम्हाला कट्टी झाली तर? हा, म्हणून तुम्ही एवढे शांत बसलेत. मग आता शिकूया थोडंसं.
हो.
आपण सकाळी स्वर बघितले, स्वर आपण नेहमीच बघितले. अ आई आपण शिकतो आहेत की नाही? जसं आपली शाळा सुरू झाली आहे पहिलीची, तेव्हापासून आपण अ आई रोज शिकतो.
हो.
पण आज आपण काय शिकलो की अ आई म्हणजे फक्त अ आई नाही, तर त्याला स्वर पण बोलतात, बरोबर की नाही? मग तसंच फळ्यावर तुम्हाला इथं काय दिसत आहे लिहिलेलं बघा, हे क ख ग घ, याला आपण काय बोलतो? क ख बोलतोय की नाही? मॅडम आम्ही क ख लिहून आणू का? मॅडम आपण क ख शिकूया. पण जसं आपण अ आईला स्वर समजलं सकाळी की अ आई म्हणजे स्वर आहेत, तसं इथे आता आपल्याला बघायचं आहे की हे जे क ख आपण लिहितो रोज रोज, तर त्याला काय म्हणायचं? तर वरती नाव दिलंय मी इकडे, काय नाव लिहिलंय बघा बरं,
व्यंजने.
काय नाव दिलंय?
व्यंजने.
पल्लू लक्ष आहे का बेटा? काय नाव दिलं आहे इकडे वरती?
व्यंजने.
व्यंजनी आहे का नी आहे? व्यंजने. काय नाव आहे?
व्यंजने.
आता हे मी सगळे व्यंजन लिहिले नाहीयेत, मी काही ठराविक व्यंजन लिहिली आहेत कार्तिक. आणि मी आता हे सांगितल्यानंतर प्रश्न पण विचारणार आहे, जसे मी स्वरांचे सकाळी प्रश्न विचारले होते. आता इथं तुम्हाला दिसत आहे मी किती ओळींमध्ये लिहिले बघा. ही पहिली ओळ मोजा, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, पाच ओळींमध्ये व्यंजन लिहिलेत, पण सगळे लिहिले नाही, काही व्यंजन आपली बाकी आहेत, पण जी लिहिलेत ते काय आहेत ते आपल्याला शिकायचंय.
तिसरी, चौथी, पाचवी.
आता बघा इथे पहिल्या ओळीमध्ये सगळ्यात पहिलं कोणतं अक्षर दिसतंय तुम्हाला?
क.
क. नंतर, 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 नंतर
ख. ग. घ. ड. अंग.
अंग. कोणतं? अंग.
अंग.
मग आता बघा ह्या एका ओळीमध्ये मिळून सगळे अक्षर किती आहेत सांगा मला.
पाच.
5 5
एका ओळीतले 5, एका ओळीतले रे, सगळे नाही सांगितले मी.
5.
5 किती आहेत? 5. आणि ह्या ओळीचा, ह्या 5 अक्षरांचा एक गट आहे. काय आहे? गट. आणि त्या गटाला आपण एक मॉनिटर ठेवला आहे. त्या मॉनिटरचं नाव आहे क. काय नाव आहे? क. बघा, क हा मॉनिटर आहे ह्या गटाचा. समजलं? मग मी जेव्हा तुम्हाला सांगेल की क गटामध्ये कोणकोणती अक्षरं येतात, तर तुम्ही मला काय सांगायचं? क, ख,
ग घ च
च, ग. क, ख, ग, घ, ंग. म्हणजे 5 अक्षरं क च्या गटात. हा, आता दुसरा गट. आता दुसऱ्या गटामध्ये बघू आपण. दुसरा गट आहे, त्या गटाचा मॉनिटर आहे च. कोण आहे?
च.
आपल्या वर्गात मॉनिटर असतात की नाही? मॉनिटर असतात की नाही आपल्या वर्गामध्ये?
मॅडम, मी तोच मॉनिटर होते.
हा, मग तसाच दुसरा गट आहे च चा आणि त्यांच्या गटाचा मॉनिटर आहे च. तर बघा, च च्या गटामध्ये कोणते अक्षर येतात मला सांगा. चला
च च
गौरी,
ज
परत सांगा. च,
च च ज न.
न. व्हेरी गुड. परत एकदा वाचा.
च च ज ढ न.
Very good. आता दुसरा गट समजला तुम्हाला? 2 गट तयार झाले आपले. आता तिसरा गट, आपण नंतर मुलांमध्ये पण गट तयार करणार आहोत असे. आता तिसरा गट कोण असेल बरं याचं मॉनिटर सांगा बरं.
ठ
हा, ट. एक नंबरचाच मॉनिटर करून टाकला सगळ्या सरांनी, त्यांच्या मॅडमनी. ट कोण आहे?
ट
आता ट च्या गटात कोण कोण येतं सांगा मला जरा.
ट ठ ड ढ न.
ट, ठ, ड, ढ, न. किती अक्षर आहेत?
5.
5. तर पुढचा गटात कोण असेल मॉनिटर सांगा बरं ह्या गटात.
त त
त, त गटाचा मॉनिटर त. याच्या गटामध्ये किती अक्षर आहेत मोजा.
ए क ट ठ ड ढ न.
ओ बोला पहिलं. त, ड, ढ, न. किती आहेत सगळे अक्षर? 5. आता शेवटचा गट आहे, कोण असेल मॉनिटर याच्यात सांगा.
5.
प, प आहे मॉनिटर. आणि अक्षर सांगा.
मॅडम, माझा येतो.
हा, पवित्राचा प येतो बघा, मॉनिटर झाली होती पवित्रा.
मॅडम, आमच्या दीदीचा तलवारीचा येतो.
हा, पल्लूचा पण. व्हेरी गुड. आता बोला प.
प ख ब भ म.
किती आहेत अक्षर?
माझ्या पप्पाचा येतो.
5. मग पप्पाचा येतो का?
मॅडम, मॅडम, मग आमच्या पप्पाचा येतो.
पप्पाचा येतो. मग येतात मस्त मस्त. आता बघा याच्यात पण किती? 5. नंतर ट च्या गटात नंतर त च्या गटामध्ये, नंतर प च्या गटामध्ये.
5. 5, 5,
आता हे सगळे मोजूया आपण. हे 5 आणि 5, 10 आणि 5, 15 आणि 5, 20 आणि 5, 25.
10, 15, 20, 25,
किती झाले सगळे मिळून?
25,
म्हणजे हे सगळे 25 जे व्यंजन आहेत, हे जे पाच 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 अक्षरांचे आपण किती गट केलेत?
5,
5. तर 5 5 अक्षरांचे हे जे 5 गट केलेत, तर ह्या पाचही गटांना मिळून आपल्याला बोलायचं आहे स्पर्श व्यंजने. काय बोलायचंय? स्पर्श व्यंजने. काय बोलायचंय? स्पर्श व्यंजने. समजले अंश? मी काय सांगितलं अंश? मी जेव्हा शिकवते त्यावेळी फळ्याकडे लक्ष द्यायचं, नाही तर मी प्रश्न विचारते मग मध्ये, जो बोल लक्ष देत नाही त्याला, आहे की नाही? लक्ष द्यायचे, शिकायचे. किती आहे स्पर्श व्यंजने सांगा सगळे मिळून?
25, 25,
25. किती आहे? 25. आणि स्वर किती आहेत रे सगळे मिळून?
14,
व्हेरी गुड. आणि स्वर आधी
2,
आणि इंग्रजीतून आलेले स्वर किती आहेत?
2,
2. आणि स्पर्श व्यंजने किती आहेत?
14, 25.
स्पर्श व्यंजने 25. व्हेरी गुड. कोणी उत्तर दिलं?
वैष्णवी.
वैष्णवीसाठी जोरात टाळ्या वाजवा. चला. हा ठीक आहे. आता आता ऐका, छान, व्हेरी गुड, मस्त. वैष्णवीचं खूप लक्ष आहे. आता ना मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. मला ट गटातले अक्षर कोण सांगेल? ट गट, ट गटातले. आरुषी, तिकडे तोंड करायचंय, म्हणजे फळ्यावरच न बघता सांग.
ट ठ ड ढ न.
जोरात टाळ्या आरुषीसाठी. व्हेरी गुड, मस्त, व्हेरी नाईस. चला मला आता च च गटातले अक्षर कोण सांगते?
मॅडम मी.
आर्यन, पाठीमागं तोंड करायचं.
च स ज अंज.
नाही, थांब थांब, नाही तोच सांगेल.
मॅडम मॅडम मी.
मागे मागे. हा बोल परत. मोज असं बोटाने मोज. च, हा हा हा, झ, हा, न.
च स ज ज झ न.
व्हेरी गुड, प्रयत्न छान केला त्यांनी, पण टाळ्या वाजवा.
मॅडम
आता आता प गटातले कोण सांगेल?
मॅडम मी मॅडम मी मॅडम मी.
हा पवित्रा, चला पिछे मोड.
प
हा प झाल्यावर ब येतो.
ब मॅडम मी.
प झाल्यावर आरुषी. हा मागे बघायचं, मागे.
मॅडम नाही. प फ ब
बरोबर आहे.
म.
भ.
भ म.
Very good. पहिलीच्या आरुषीसाठी जोरात टाळ्या. व्हेरी गुड, छान.
मॅडम मी.
आता तुम्हाला सगळ्यांना गट समजलेले आहेत, आहे की नाही? आता मी सगळ्यांना मिळून एक कॉमन प्रश्न विचारते, सगळ्या प्रश्नांची उत्तर ते एकानेच द्यायचे. कोण देईल बरं?
मॅडम मी.
कोणाला बोलूया, कोणाला बोलूया? चला वैष्णवी. वैष्णवी खणखणीत आवाजात आपल्याला एकदा सांगणार आहे. वैष्णवी, आता काय कर, तू असं तोंड कर इकडे, मी तुला फळा दिसणार नाही. मी तुला प्रश्न विचारत जाते, तू उत्तरे द्यायचे. हा, सांग बरं तू, वर्णमालेमध्ये एकूण स्वर किती आहेत? स्वर स्वर 14.
14.
Very good. स्वरादी?
2.
2. इंग्रजीतून किती स्वर आले?
2.
कोणते?
ए.
हा,
ओ.
नाही, अ.
ओ.
अ तुम्ही बोलायचं नाही, ती सांगत आहे. आणि 14 स्वरांची नावं सांग मला, चल.
अ.
हा.
आ.
हम्म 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 हम्म.
ई. ई. उ. उ. ए.
ओ, उ झाल्यावर?
ऋ.
हा हा हा.
लु. ए. ऐ.
ए झाल्यावर?
ऐ.
ए.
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 ऐ.
ऐ.
ओ.
ओ. ऐ झाल्यावर काय? ओ.
ओ.
हा, नंतर? ओ.
ओ. अम.
अरे ओ, ओ जर एक ओझं टाकल्यावर ओ होतं, दोन ओझं टाकल्यावर काय होतं?
अ. औ. ओ.
नाही, दोन ओझे टाकल्यावर काय घ्यावं लागतं?
औ औ.
मग काय बोलायचं?
औ.
हा, झाले.
अ.
स्वरादी, स्वरादी कोणते बघायचं नाही, स्वरादी सांग.
अम.
हा, Very good.
आहा.
आणि हा, आता मला सांग, स्पर्श व्यंजन किती आहेत? स्पर्श व्यंजन किती आहेत सगळे मिळून?
क.
नाही, बोलू नको, फक्त किती आहेत ते सांग.
25.
Very good. एका एका गटात किती किती व्यंजन आहेत?
5.
पाच पाच. असे किती गट आहेत?
25.
तू नाही बोलायचं. किती गट आहेत असे?
25.
अरे
नाही.
किती गट आहे पाच पाचचे?
10.
10. अगं आपण पाच पाचचे जे गट केले ना, किती गट केले बरं?
25.
थांबा ना, तुम्ही मध्ये मध्ये बोलता ना म्हणून ती गोंधळते. सगळ्यात पहिला गट कशाचा?
क.
क चा. नंतर?
च.
च. नंतर? तुम्ही बोलू नका, मग ती गोंधळते.
ट.
ट. Very good. नंतर?
ठ.
थ.
नाही. त.
तू नाही बोलायचं पवित्रा.
त.
ट झाल्यावर?
थ.
त.
त.
आणि नंतर?
थ.
प.
प.
प. Very good.
प.
चला आता मला सांग, च च्या गटातले अक्षर सांग.
च.
जोरात.
छ.
हा.
ज.
हा.
झ.
हा.
न.
व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा चला वैष्णवीसाठी. छान.
Very good. बस वैष्णवी खाली. समजलं? जोरात टाळ्या तुमच्या सगळ्यांसाठी. खूप छान, very good. Fan. Very nice, very nice. Nisha नीट बस बेटा. झोप आली त्याला.